येथे भीम आर्मी संघटनेचे शाखा उद्घाटन संपन्न. फलटण बहुजन समाजाच्या न्यायहक्कासाठी “गाव तिथे शाखा” या संकल्पनेतून निंभोरे येथे भीम आर्मी एकता संघटनेची शाखा स्थापन करण्यात आली. या शाखेचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष जालिंदर वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण काकडे, तालुका अध्यक्ष अजित मोरे, तालुका उपाध्यक्ष सुनील पवार, जिल्हा कार्याध्यक्ष आदेश कांबळे, महिला तालुका अध्यक्षा भाग्यश्री कांबळे, तालुका संपर्क प्रमुख विजय कांबळे, संघटनेचे शाखा प्रमुख शरद रणवरे, शाखाध्यक्ष रामभाऊ मदने, तसेच अक्षय सूर्यवंशी, संजय पोटफोडे, दिलीप मसुगडे, सुर्यकांत कांबळे, अर्जुन करडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर नजीकच्या प्रतिचैत्यभूमीवर महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र स्मृतीस उपस्थित मान्यवर व कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. या शाखा उद्घाटनामुळे निंभोरे परिसर परिसरात सामाजिक न्याय, बंधुता आणि संघटनात्मक कार्याला नवे बळ मिळणार असल्याचे मत कार्यकर्त्यांतून व्यक्त करण्यात आले.
ते भीम आर्मी शाखा संघटनेचे आज ओपनिंग झालेले आहे, शाखा उद्घाटन उद्घाटन झालेलं आहे. या संदर्भात त्यांच्याबरोबर आल्या टीमचं, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो, व्यक्त करतो की त्यांनी एवढे चांगल्या पद्धतीनं, छान पद्धतीनं हे साजरा केलेला आहे. मी आता जिल्हाध्यक्षांना दोन मिनटं बोलण्याची हे करतो, विनंती करतो.
सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
आज फलटण तालुक्यामधील निंभोरे गावामध्ये आमच्या भीम आर्मीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष काकडे साहेब, तसेच फलटण तालुका अध्यक्ष अजित मोरे व शहराध्यक्ष व जी तालुक्यातील सर्व टीम यांनी एक दीड ते दोन महिन्यापूर्वी भीम आर्मीमध्ये प्रवेश केला व प्रवेश करून ते नुसते थांबले नाही, तर त्यांनी कामाचा सपाटा चालू ठेवला आहे. आज मला तर वाटतंय की आपल्या दलित चळवळीत भीम आर्मीचं काम जोमात चालू आहे फलटण तालुक्यात व हे काम इथून पुढे पण जोमात चालावं आणि त्यांना कोणतीही अडचण जरी आली तर अख्खं भीम आर्मी सातारा युनिट यांच्या पाठीशी उभं राहील एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.